पहिला आदेश बदलायचा वर अधिकार दिलाय का? पहिला GR 14 October पर्यंत, त्यानंतर पाणी उचलायचं GR बदललाय का तुम्ही?
नाही, GR नाही, आता मी तेच सांगतो.
बदललाय का नाही मला सांगा. नाही नाही, ह्यो बदललाय का नियम सांगा तुम्ही.
नाही, GR नाही बदलला.
कायदा बदललाय का पहिला?
GR नाही बदलला.
ह्यो कायदा आहे का नवीन तुम्हाला? ऐका, माझं 2 मिनिट कायद्यानं बोला.
कायदा वेगळा आहे.
तुम्हाला कायद्याची अंमलबजावणी करायची राईट आहे, कायदा मोडायचा राईट नाही तुम्हाला.
नाही नाही, बिलकुल नाही.
आता नवीन जो का आलंय तुम्हाला पत्र दिलंय, ते कायद्यात दिलंय का?
Of course.
हा, 14 ऑक्टोबर बसतंय का कायद्यात? आता का लिहून मला ही पत्र कायद्यात बसतंय म्हणून हे पत्र दिलेलं आता आहे ना, या कृष्णा खोऱ्याचे जे कपोले साहेब त्यांनी हे कायद्यात पत्र बसते असं चार वेळी देता का तुमचं वळी?
नाही.
नाही द्या की, तुम्ही म्हणता ना कायद्यात बसतंय, कॉपी नाही, हे कायद्यात टपाल बसतं हे असं लिहून देता का तुम्ही?
पत्राची कॉपी देतो ना तुम्हाला. ते लिहायला मी सक्षम नाही.
नाही नाही, तुम्ही तुमच्या बेसवर लिहा की. तुम्ही ऐका.
कायद्यात बसते किंवा नाही हे लिहायला मी कसा सक्षम आहे?
मग तुम्हाला राईट काय मोडायचं त्यांचं? तुम्हाला काय DPR काय सांगतो 14 ऑक्टोबर पर्यंत, MW order काय आहे 14 ऑक्टोबर पर्यंत. ते सुद्धा पाणी कुठलं उचलायचंय? फ्री कॅचमेंट मिळलं. आता फ्री कॅचमेंट मध्ये आहे का पाणी तुमच्या? फ्री कॅचमेंट मध्ये पाणी आहे का?
मी बोलू बोलू का?
हा, बोला.
तेच सांगतो आता. एक्झाम्पल, मागच्या मिटिंगला 13/11ची जी बैठक म्हटला कलेक्टर महोदयांची, तिथं आपणही होता.
मी होतो की.
हा, त्या बैठकीत हाच विषय होता की बाबा तुम्ही पाणी कसं काय उचलता, कारण 17 तारखेला त्यावेळी पंप चालू होते. त्यावेळी हाच विषय झाला की ही योजना खरीप मधली आहे, खरीप मधलं पाणी उचलून आम्ही स्टोरेज तिथं करून ठेवलं, ते पण कुठलं फ्री कॅचमेंट मधलं उचलून, त्यामुळे ती सक्षमता होती आणि त्यानुसार ते पंप चालू होते.
बरोबर आहे की.
हे त्या दिवशी आपण तुम्हाला दाखवलेलं आहे.
ते मान्य, फ्री कॅचमेंट मला माहिती आहे, 14 ऑक्टोबर फ्री कॅचमेंट येतं.
हो.
आता फ्री कॅचमेंट आहे का?
पण ह्याचा अर्थ झाला ना 14 ऑक्टोबर नंतर आपण पाणी उचललो ना.
उचललं की 2 दिवस पुन्हा मिटिंग आपलं आंदोलन झालं म्हणून रद्द केलं तुम्ही.
नाही नाही नाही, आंदोलन झालं म्हणून नाही.
या 16 दिवस बेकायदेशीर पाणी त्यावेळेला येईल.
नाही,
तेव्हा कसं आहे?
ऐका. तुम्ही साहेब मला- थांबा, 2 मिनिट.
टायमिंग, रेल्वेचं टायमिंग आहे का नाही? रेल्वेचं टायमिंग आहे. रेल्वेचं टायमिंग संपलं का नाही? रेल्वे चुकली की चुकलीच, टायमिंग परत नाही.
ऐका. नाही, नाही. तुम्ही मला हे कायद्यातलं तरतूद द्या, हे कायद्याने ऑर्डर दिली आहे. एवढं चार वळीचं लिहून द्या, आम्ही माघारी लगेच घेतो.
तुमचं जे निवेदन आहे, तुमचं जे म्हणणं
नाही नाही, निवेदनात नाही. आता साहेब आमचं काय म्हणणं आहे, हे जे आता पाणी उचलाय दिलंय PM साठी, हे कायद्यात धरून नाही आणि कायद्यात हे बसतं असं चार वळी टपाल द्या.
किती वेळा तेच कागदपत्र दाखवत नाही बसणार.
आता आंदोलन माघार घेतो आम्ही. आहे का तयार तुमची लिहून द्यायची?
नाही, आपलं जे म्हणणं आहे ते आम्ही कळवतो ना.
कळवायचं नाही. मग तुम्ही आज तुम्ही पाणी चालू करता, तुम्ही पाणी चालू करताना विचारायला पाहिजे होतं की संघटनेला बोलवावं, त्यांची संमती घेऊन मग पाणी चालू करावं, असा कायद्यात तरतूद MWच्या ऑर्डर आहे की पुढच्या पार्टीला नोटीस काढा असं करताना. असं नाही तुम्हाला एकट्याला करता येत, शासनाने दिलं तर नोटीस काढायला राईट आहे तुम्हाला.
या सांगणाऱ्याच्या बी बापाच्या बापाची प्रॉपर्टी नाही आणि तुमची नाही.
आणि तुम्ही असं चुकीचं करताय साहेब.
तोही नोकर आहे, तो काय मालक नाही.
आमचं म्हणणं आज बंदच पाहिजे ती. तुम्ही पुन्हा नोटीस काढा, आम्हाला बोलवा आणि त्या ठरवा पाणी उचलायचं.
नाही,
तुम्हाला त्या भागातल्या शेतकऱ्याला बोलवायचा राईट आहे. कालवा सल्लागारला विषय नाही, तुम्ही वेगळा विषय आहे. कालवा सल्लागारला सुद्धा राईट नाही ती.
त्यांचंही स्वागत आहे. खरं हे अक्षरशः ह्या सगळ्या राष्ट्रीय संपत्तीवर दरोडा घालण्याचं काम अधिकाराचा गैरवापर करून अधिकाऱ्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी संगनमतानं केला आणि त्याच्यासाठीच आमचा हा लढा आहे. आणि ही लढाई जोपर्यंत आम्ही ह्याच्या अगोदरही 2, 4, 5 वेळा आम्ही आंदोलनं केलेली आहेत, त्यांच्याबरोबर बैठका केल्या, सगळं केलं, तरीही ते सुधारत नाहीत. आणि आमच्या समस्त शेतकऱ्यांचा अशा अडचणीच्या वेळेला जो ऊस जाणार असतो त्याला पाणी देणं गरजेचं असतं, तो त्याशिवाय नाही तर त्याचं जो वजन आजपर्यंत जे आम्ही त्याला जोपासना केली की नाही 10, 15, 15 महिने, तर आता त्याला जर जाताना पाणी नाही मिळालं की नाही तर ह्यो शेतकरी काय करेल मग? आजूबाजूची जी कनेक्शन तोडल्यात का नाही ते सुद्धा आमच्या अडचणीचा विषय झालेला आहे. तर या यांनी 100% आमच्या हक्काचं पाणी आहे, ते पाणी घेऊन कुणालाही पाणी त्या ह्याच्यातनं न्यायचा अधिकार नाही. ऑक्टोबरमध्ये हे पाणी बंद केलं पाहिजे, ह्याच्यासाठी जी ही लढाई आहे. आणि जोपर्यंत हा आम्हाला न्याय मिळणार नाही, आमच्यावर अन्याय करणार आहे, तर 100% आम्ही ही शेवटपर्यंत लढाई लढणार आहे. आणि त्यासाठी वेळ प्रसंगी कुठलाही तुमच्या माध्यमातून आमचं सर्व पक्षीय सर्व नेत्यांना आव्हान आहे की तुम्ही ह्या लढाईत, ही तुमच्या भूमिपुत्रांची लढाई आहे, तुम्ही आमची नेतृत्व करणारी माणसं इकडे तिकडे न राहता आमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून आली पाहिजेत, अशी आमची विनंती आहे. इथनं पुढे ज्या ज्या वेळेला ही होईल त्या त्या वेळेला त्यांनी यावं, ही आमची साधी अपेक्षा आहे. आणि तोपर्यंत नदीचं एक थेंब सुद्धा पाणी इथनं पुढं चोरून नेऊन देणार नाही, तोपर्यंत आम्ही हा लढा चालूच ठेवणार.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.
आता त्याचं कंडिशन बंद केलं तुम्ही, म्हणजे आज आम्ही तुम्ही आमचं मान्य केलं मग 4 तास, म्हणजे ही गोष्ट आता आज आम्हाला कळाली की आमचं हक्काचं पाणी इथे आम्हाला न देता दुसऱ्या देताय आणि ॲक्सेस पाणी सांगताय आम्हाला केंद्र पाणी भरपूर आहे आणि इकडे आमच्या शेतकऱ्यांना सांगताय पाणी कमी साठाय, तुम्हाला पाणी मिळणार नाही. म्हणजे आज कंडिशन अक्षय MSCBचा एक आमच्या अगदी बळजुबरी चालली आमच्यावर. त्या अधिकाऱ्यांनी डायरेक्ट याचं कंडिशन तोडायची, तुमच्या अधिकाऱ्यांनी सांगायचं आज कसलीही परिस्थिती वेण्णाकाठीच्या नदीची कंडिशन चालू करा, किमान काही शेतकरी जगल, हा हलकी जगल. कारण का आज आम्हाला लक्षात आलं की आम्हाला इकडे सांगितलं ते पाणी कमी आहे आणि इकडे पाणी पाठवताय तुम्ही, तर दोन्ही कुठची तुमची दिसणारी चुकबुले सुधारा, हीच अपेक्षा आहे.
बरं का, आता सिंचन आणि अधीक्षक अभियंता प्रकल्प दोन विभाग आहेत, दोघांनाही सवाल आहे, दोघांच्याकडे ती अजून तुम्ही त्यांना पाणी सप्लाय केलं आणि त्यांनी ती योजना अजून कार्यान्वित, ते अजून त्यांनी हँडओव्हर केलेली नाही कुणाकडे, त्यामुळे दोघांच्या बी जबाबदारी आहे, तुम्ही जबाबदारीने वागा. त्या कोणतरी कुठला लोकप्रतिनिधी तुम्हाला काहीतरी सांगल आणि तुम्ही त्याचं काहीतरी घरगडी नाहीये, तुम्ही शासनाचे सेवक आहात, शासनाच्या ह्याच्याप्रमाणे वागायचं, त्या कुणाचा याचा नाही, माझं सुद्धा ऐकायचं काय गरज नाही. आम्ही काही तुम्हाला दादागिरी करून माणसं घेऊन येऊन आम्ही आमच्या मनासारखं कारभार करा असं अजिबात आमचं म्हणणं नाही. आम्ही खटावमधल्या आवर्तनातलं आत्ता जे होतं डिसेंबरमधनं जायचं त्यासाठी सुद्धा आम्ही तुमच्याबरोबर आंदोलन केलंय. खटावची माणसं शेतकरी तिथलं काय आमचं दुश्मन नाहीये, त्याच्या हक्काचं त्याच्यासाठी जे राखीव आहे ते द्या, त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही. पण जे आमच्या हक्काचं आहे ते न्यायचं कारण काय?
कणेरमधलं आमच्या हक्काचं पाणी आहे, आम्हाला आता कमी पडतंय. तुम्ही सांगताय की तुम्ही पाणी पुरवून वापरा. साहेब, एक महिन्याचं रोटेशन आम्ही 20 दिवसात सगळ्या माझ्या शेतकऱ्याचं योगदान आहे 10 दिवस वाचवण्यामध्ये. मग का पाण्याची बचत करतो आम्ही? काय आम्हाला हे आलंय, मग आम्ही तुम्हाला सहकार्य करतो तर तुम्ही आम्हाला सहकार्य केलं पाहिजे. या पाण्याची चोरी का चालू आहे किंवा काय आहे? मग राष्ट्रीय संपत्तीचा दरोडा घातला म्हणून आमच्या पहिल्यांदा या तुमच्या सगळ्यांच्या पुढे आता 6 बैठका झाल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर. आज बी आमची मागणी आहे, तुम्हाला जर काही अडचण असेल तर माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर बोला, आम्ही चर्चेला तयार आहे. उद्याच्या उद्या बैठक लागा, आम्ही चर्चेला तयार आहे. पण ही योजना तात्काळ जे बेकायदेशीर आहे ते बंद झालं पाहिजे, बाकी आमची काही मागणी नाही. आणि आमच्या वाट्याचं हिश्श्याचं पाणी आज कृष्णा नदी उघडी पडली आहे, उरमुडीची काय अवस्था आहे प्रत्येक वेळेला आपण फोनवरनं ह्याच्यावरनं बघत असतो. का आमचं आम्हाला काय हे करायला लागतं? पिण्याच्या पाण्याच्या सगळ्या स्कीम त्याच्यावर आहेत, उरमुडीवर, कृष्णेवर सुद्धा आहे. साहेब, डिस्कनेक्टेड वॉटर सप्लायनं 8-8 दिवस कोरेगाव सारख्या नगरपंचायतीला आज 7-7 दिवसानं पाणी येते. ते काय मग आम्ही मग काय सोसायचं ते? कोरेगावमधला जो नगर आज आमच्या शेतकरी आहे ते जाणार ओसायची आलेली बघा, आमची शेतकरी आहे त्यांचा कनेक्शन कट केला, काय अधिकार आहे? आणि वर्षाची तर बिलं घेतात ती MSEB वर्षाची बिलं घेणार आणि तुम्ही म्हणाला येईल तेव्हा कट करणार. कॅनलवरचं बी तसंच आहे, तरी आम्ही तुम्हाला सहकार्य करतो. हा अनलिगल आहे. त्या योजनेमध्ये स्पष्ट असा आदेश आहे की तुम्ही इथल्या कुठल्याही याला डिस्टर्ब करायचं नाही. आज त्या बंधाऱ्यावर तुम्ही प्लेट चढवल्या, पहिला बंधारा आहे तो मूळ त्या कृष्णा नदीच्या ह्याच्यात. आम्ही म्हणतो तुमच्या ह्याच्यासाठी या पावसाळ्यात तुम्ही न्या, पावसाळ्यात तुम्हाला कुणी अडवलेलं नाही, पाणी असू द्या नदी नसू द्या. त्यांच्या पावसाळा संपला, टाइम पिरियड संपला, टाइम बॉन्ड संपल्यानंतर त्याच्या हिस्स्याचं पाणी राहू द्या, नाही तर आणखीन एक्स्ट्रा नेऊ द्या. आम्ही त्याला म्हणलो 3.17 TMC आहे की नाही, पावसाळ्यात वाहून जाणारं एक्स्ट्रा जरी नेलं की नाही तरी आम्हाला काही त्याचं दुःख वाटायचं कारण नाही. पण वाहून जाणारं पाणी आहे ते नेलं तर आम्हाला काय कोणाचं वाईट वाटणार का हे नाही. पण आज आमच्या हक्काचं का नेतात त्याचा हिसाब पाहिजे. तुम्हाला पाण्याचा हिसाब द्याला तिथं कुठल्या मंत्र्यानं सांगितलं तुम्हाला काय ऑर्डर दिल्या, कुठल्या मंत्र्यानं बेकायदेशीर काम केलंय त्याचं बी एकदा समोरासमोर तुम्ही नाव सांगा आम्हाला, आम्हाला दाखवा कुणाच्या आदेशानं तुम्ही हे पाणी सोडलं. बस.
अधीक्षक अभियंता म्हणजे जयंत शिंदे साहेब, त्यानंतर कार्यकारी अभियंता जे कटापूरचे निकम साहेब यांना आपण पत्र दिले. आमच्याकडे 9/4/2019चा MWRचा निकाल आहे आणि या निकालामध्ये स्पष्ट शब्दात MWRनं निर्देश दिल्यात की ही योजना 14 ऑक्टोबरपर्यंत चालवायची, 14 ऑक्टोबर नंतर ही योजना चालवायची नाही, कृष्णा नदी पात्रात खाली पाणी सोडून द्यायचे. MWRचे निर्देश असताना सुद्धा आपण ही योजना 2 वेळा चालू केली. म्हणजे तुम्ही नोव्हेंबरमध्ये आम्हाला 17 नोव्हेंबरला आंदोलन केलं, त्यावेळेला सुद्धा ही योजना तुम्ही चालू ठेवली होती.
13/11ला कलेक्टर साहेबांच्या आपली बैठकही झालेली होती आणि त्यावेळी आपण हे ॲश्युअर पण केलं होतं की विदाऊट परमिशन, विदाऊट परवानगी आम्ही कुठल्याही प्रकारे पाणी सोडणार नाही किंवा कसलीही ॲक्शन घेणार नाही की ज्यामुळं आमच्या शेतकरी लोकांना त्रास होईल किंवा शेतकऱ्यांना पाणी मिळणार नाही, असं कुठलीही ॲक्शन होणार नाही अशी चर्चा झाली. अगदी बरोबर आहे. आणि त्या मिटिंगला मी होतो, आमचे एक्झिक्युटिव्ह होते आणि कलेक्टर मोदीही होते. आणि त्यानंतरही कुठलीही ॲक्शन नाही. आणि त्याच्या अगोदरचा जो विषय होता त्या दिवशीच क्लिअर झालेला होता की ते जे पाणी बॅरेजमध्ये साठवलेलं होतं तो विषय होता, त्याच्यानंतर चालू करणं अपेक्षित नव्हतं आणि केलेलंही नाही. पण दिनांक 18 <clears throat> जानेवारीला एक आदेश आलेला आहे शासन म्हणजे शासनाने माझ्याकडे आदेश आलेला आहे तो कपोली साहेबांचा, म्हणजे आमच्या एक्झिक्युटिव्ह डायरेक्टरांचा आदेश आहे आणि त्या आदेशाबद्दल आम्ही कलेक्टर महोदयांना सुद्धा अवगत केलेला आहे. आणि इथे सातारा जिल्ह्यामध्ये आंधळी प्रकल्पावर PM साहेबांचा दौरा आहे आणि PM साहेब येणार आहेत. तर त्या अनुषंगानं जे काही शासनानं नियमानुसार आणि ज्यांना त्यांना सक्षमतेनुसार जे काही पॉवर्स आहेत त्याच्यानुसार जे काही आदेश दिले त्या आदेशाच्या अनुषंगानं आणि तो आदेश आल्यानंतरच आपण ही योजना किंवा हे जिहे कटापूरचे पंप्स आपण चालू केले आहेत. आणि ते चालू करण्यासाठी आपल्याला वरून कनेर धरणातलं पाणी येणं एक्सपेक्टेड आहे. तर कनेर धरणातनं पाणी आता आलेलं आहे, चालू आहे आणि त्यामुळे आपण ते तिन्ही पंप्स जिहे कटापूरचे चालू केले. पण त्याचा जो आदेश आहे तोही मी तुम्हाला कॉपी प्रोव्हाइड करतो. आणि इव्हन दो डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट म्हणून जे कलेक्टर महोदयांना पण इंटिमेशन देणं अपेक्षित आहे तेही आपण दिलेलं आहे आणि he is also knowing about that. आणि अजून काही शंका असेल, काही चर्चा करायची असेल तरी आपण कलेक्टर महोदयांच्या समोरही अजूनही बसू शकतो, काय त्याच्यात ऑब्जेक्शन नाही. आणि आम्ही नेहमी तुमच्या सोबतच आहे, याच्यात काही ऑब्जेक्शन नाही आहे किंवा तुमच्या अपरोक्ष काय करतोय किंवा चुकीचं काय असं पण होणार नाही. आणि इलिगल करायचा आम्हाला तर बिलकुल अधिकारच नाही आहे, बिंग आम्ही गव्हर्नमेंटचा पगार घेतो त्यामुळं. आणि निश्चित तुमच्या अजून काही शंका कुशंका असतील तर निश्चित आपण कलेक्टर, डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट म्हणा किंवा आपल्यासमोरही आम्ही केव्हाही यायला आणि उत्तर द्यायला बांधील आहे. तर कनेरशी रिलेटेड काय विषय असेल तर
अहो, इकडे शेतकरी मेली की पाणी नाही, इकडे पिकं वाळायला लागली. हा? नाही, नाही. तिकडं
कनेरचं आवर्तन सोडणार आहे का नाही तुम्ही?
काय कारण काय मला सांगितलं? ते पंतप्रधान येणार हे राजकीय कारणासाठी येणार आणि तुम्ही आम्हाला त्यासाठी आम्हाला उपाशी मारणार, हा कुठला न्याय मला?
नाही, तेच म्हणतो मी.
अरे कसला कुठल्या न्यायात बसतं? पंतप्रधान येणार म्हणून तुम्ही सरळ कारण सांगितलं, पंतप्रधान येणार म्हणून तिथं पाणी पाहिजे. हे कारण संयुक्तिक आहे का असं वाटतं का आपल्याला?
नाही, पाणी पाहिजे असं नाही, ती योजना कार्यान्वित करणे.
नाही, हे कारण संयुक्तिक आहे का? हे राजकीय कारण झालं ना.
आणि उद्या त्या योजनेला विरोध करणाऱ्या माणसांनी गोळ्या घाला म्हणतील, घाला आम्हाला गोळ्या.
नाही नाही, मला सांगा, नाही, उद्या दरवर्षी
नाही,
मग पंतप्रधान येणार आहेत, त्यांना विरोध करतात.
नाही, बरं का, ते उद्या पंतप्रधान दरवर्षी तिथं मे महिन्यात येऊन बसतील, मग त्यांच्यासाठी पाणी तुम्ही आमचे घेऊन जाणार का? कायदा मोडत राहणार हा? म्हणजे ह्या संविधानाला, ह्या प्रकल्पाच्या संविधानाला काही किंमत नाही. कुणीतरी नेता येतो म्हणून त्यासाठी पाणी चालू करता तुम्ही. काय काय म्हणजे काय चाललंय काय नेमकं हे? हे ह्याला काय कायदा संमत आहे का हे तुम्हाला सांगा बरं?
साहेब
कुणासाठी नेत्यासाठी म्हणजे कुणाला तरी लोकांना करण्यासाठी तुम्ही कायदे मोडून वरून आदेश आणला म्हणून सांगताय. काय म्हणजे चेष्टा चालवली शेतकऱ्यांची तुम्ही?
नाही, आम्हाला पण नाही पॉवर काय, आम्ही कसं आणू शकतो, आम्ही कसं आणणार, काय आम्ही कसं ऑर्डर आणणार?
हा नाही ना, मग हा जे नाही, मला सांगा, आदेश हा काय आदेश कायदेसंमत आहे का?
बरं का सर, त्यांना ते पत्र वाचून दाखवा.
नाही.
एकजुटीचा पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं, पाणी चोराचं करायचं काय? पाणी चोराचं करायचं काय?